तर पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली शेलम हळद, जी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टाकली होती, या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. तर हळदीला फुटवे कसे फुटतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तशी सोयाबीनसुद्धा पाहू शकता, सोयाबीन सोंगायला आलेली आहे आपली, अजून हिरवी आहे, 4-5 दिवसात येते. पूर्णपणे हळदीच्या मधातला जो गॅप आहे तो पूर्ण भरत आलेला आहे. आणि आपल्याला हळदीला फुटवे पाहायचे, तर हळदीला फुटवे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हा नवीन फुटवा आहे, त्याच्यानंतर हा सुद्धा, हे इकडे सुद्धा. व हळदीचा जो पोंगा आहे तो सुद्धा पाहू शकता तुम्ही की दाट आहे आणि इथे तुम्हाला फुटवे हे मस्तपणे दिसून जातात. तर खूपच मस्त जाड जे आपला पोंगा आहे, जो गट्टूचा पोंगा आहे तो जाड झालेला आहे. आणि हळदीचा कलर सुद्धा पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे हिरवीगार हळद आहे.
तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल, हीच सोयाबीन आहे, म्हणजे ही 9305 सोयाबीन आहे. ही सोयाबीन आपण काढलेली आहे. तर या सोयाबीनला आपल्याला एकरी 10चा उतार आलेला आहे. तर या शेतामध्ये सुद्धा आपण कितीचा